कुंभ राशीच्या व्यक्तींचे काही खास गुण, रहस्य आणि वैशिष्ट्ये. कुंभरास ही राशीचक्रातील अकराव्या क्रमांकाची रास असून ह्या राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती खूप बुद्धिमान आणि स्वतंत्र विचाराचे असतात. ह्या व्यक्ती कलात्मक आणि विलक्षण प्रतिभावान असतात. कुंभ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव जिद्दी आणि समतोल राखणारा असतो. वेळ आणि प्रसंगानुसार ह्या व्यक्ती स्वतःमध्ये बदल करून घेतात. या व्यक्तींना दुसऱ्यांचा आदेश मानणे पसंत नाही आणि स्वतःवर कुणाचे वर्चस्व हे सहन करत नाही. यांच्या स्वतंत्र विचारसरणीमुळे हे आपल्या मनाला पटेल तसे आयुष्य जगतात. कुंभ राशीच्या व्यक्ती सर्वगुण संपन्न असतात, तरीही यांच्या जिद्दी स्वभावामुळे हे नकळतच इतरांचे मनही दुखावतात. या व्यक्ती खूप भावनात्मक असतात. इतरांचे दुःख हे पटकन समजून घेतात. बऱ्याचदा असे पाहण्यात आले की कुंभ राशीच्या व्यक्ती या फटकळ आणि हाजीर जबाबीसुद्धा असतात. इतरांचे दोष शोधून काढणे यांना खूप जमते. कुंभ राशीच्या व्यक्ती कमी पण स्पष्ट बोलणाऱ्या असतात. वरून कठोर पण मनाने हळव्या आणि दयाळू असतात. या व्यक्ती कुणाचेही वाईट चिंतित नाही. मात्र यांना जर कोणी वाईट बोलले किंवा विनाकारण त्रास दिला तर हे त्या व्यक्ती त्या गोष्टीचा बदला अवश्य घेतात. कुंभ राशीच्या व्यक्तींचे वैवाहिक जीवन चांगले असते. यांचा जोडीदार यांच्या विरुद्ध स्वभावाचा असला तरीही यांच्या वैवाहिक नात्यात चांगला ताळमेळ असतो. एकमेकांना समजून घेणे आणि विश्वासाने हे आपले वैवाहिक जीवन सुखमय बनवतात. कुंभ राशीचा स्वामी शनिग्रह असल्यामुळे ह्या व्यक्ती जिद्दी आणि निडर असतात. कोणतेही काम करण्याची जिद्द यांच्यात असते. कुंभ राशीच्या व्यक्तींनी डॉक्टर, मेडिकल, कम्प्युटर, मशिनरी, गाड्यांचे पार्ट बनवणे, ऑइल, लोह उद्योग किंवा लोखंडासंबंधित क्षेत्रात कामे केल्यास त्यांना उत्तम लाभ मिळतो. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आपले जीवन सुखी आणि सुरळीत चालावे म्हणून शनी मंत्राचा जप करावा. धन्यवाद.